कालपुरा त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आरोपीला लवकर अटक अटक करण्यात यावी व जो आमचा पत्रकाराचा जो कायदा झाला त्या अंतर्गत ताबडतोब गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करावी अशी आम्ही मागणी करतो आणि पत्रकारांना अशा ठिकाणी संरक्षण पोलीस संरक्षण देण्याची मागणीसुद्धा आम्ही याद्वारे करतो बोला सर बोला, बोला पत्रकार संरक्षण कायदा अस्तित्वात आहे का असा प्रश्न आम्हा पत्रकारांना वाटतो आहे वाट वा आज राज्यातील तालुका पातळी असेल ग्रामपातळी असेल किंवा देश पातळी असेल राज्य पातळी असेल सर्वच ठिकाणचे पत्रकार हे प्रचंड दहशतीखाली आहेत आणि हा दहशतवाद पोचणारे कोण आहेत हे सुद्धा आपल्या सगळ्यांना माहीत आहे म्हणून राजकीय पुढाऱ्यांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या हल्लेखोरावरती वरदहस्त ठेवू नये ते काल त्र्यंबकेश्वर येथे घडलेल्या घटनेचा प्रथमतः मी तीव्र निषेध करतो आणि हे हल्लेखोर कोणाच्या राजाश्रयाखाली वाढले आहेत त्यांच्यावरही त्या संदर्भात कार्यवाही व्हायला पाहिजे पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी जर झाली असती किंवा झाली तर भविष्यामध्ये पत्रकारावरती कुठेही हल्ले होणार नाहीत पत्रकार या कायद्याचा वचक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आणि हल्लेखोर वृत्तीच्या लोकावरती बसण्याची गरज आहे कायद्याचा जरप बसल्याशिवाय पत्रकारावरील हल्ले थांबणार नाहीत मी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पूर्णा तालुक्याच्या वतीने सदरील घटनेचा निषेध करतो आणि संबंधित चार पत्रकारांच्या परिवाराला आणि त्यांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करतो दोन तीन दिवसापूर्वी त्र्यंबकेश्वर येथे आमच्या पत्रकार बांधवावर जो हल्ला झाला तो निषेधार्थ आहे सरकारने पत्रकार संरक्षण कायद्याची कडक अंमलबजावणी राज्यभर करावी तसेच पत्रकारावर होणारे हल्ले कसे रोखता येतील याकडे कटाक्षाने उपाययोजना कराव्यात ही आमची सरकारला मागणी आहे आज आम्ही पूर्णा पोलीस स्टेशन येथे या झाले झालेल्या जाहीर हल्ल्याचा निषेध सरकारकडे नोंदवला आहे निवेदन दिलं आहे हां गुन्हेगारांना तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालून त्यांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी नाशिक येथे तिरंबके तिरंबकेशी वर जे झालेल्या पत्रकारां आपल्या पत्रकारांवर हल्ले याच्या पूर्ण तालुका पत्रकार संघटनातर्फे तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात येते आणि अखिल भारतीय मराठी पत्रकार संघटनातर्फे अशी मागणी करण्यात येते की जे प पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्यात आलेला आहे परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही तरी सरकारला आमची विनंती आहे आमची मागणी आहे की या संरक्षण कायद्याच्या कठोर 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 अंमलबजावणी करून गाव गुंडांना जे हमले हल्लेखोरांना कठोर शासन करण्यात यावे